ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या ठेवी परत करण्यासंदर्भात जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी आढावा बैठक घेतली. या बैठकीला पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांच्यासह उपविभागीय अधिकारी कविता जाधव व अन्य अधिकारी कर्मचारी आज शुक्रवार दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी साधारणतः अंदाजे चार वाजण्याच्या दरम्यान उपस्थित होते. महाराष्ट्र ठेवीदाराच्या वित्तीय संस्थांमधील हितसंबंधाचे संरक्षण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णव, M P I D act एकोणीसशे नव्याण्णव अन्वये ठेवीदारांच्या ठेवी परत करण्यासंदर्भात जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांच्या अध्यक्षतेखाली आज जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत जॉन्सन यांनी ठेवीदारांच्या ठेवी परत करण्यासंदर्भात संबंधित विभागांनी केलेल्या या कार्यवाहीचा सविस्तर आढावा घेतला. या बैठकीला पोलीस अधीक्षक नवनीत काँवत, निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी, उपविभागीय अधिकारी कविता जाधव, आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक एस एस सेजाळ, गुन्हे अन्वेषण विभाग सी I डीचे छत्र छत्रपती संभाजीनगर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, सहजिल्हा निबंधक वर्ग दोन बीडचे एस एम शेख, विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था लातूर विभागाचे फडणीस, सक्षम प्राधिकारी तथा उपविभागीय अधिकारी बीड माजलगावचे गौरव इंगोले, जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था बीडचे सतीश तोतावार, जिल्हा सरकारी वकील धनंजय वाकणकर, अवसायक सर्व वित्तीय संस्थांचे R M Tote, Shri Sai urban multistate co-op credit society लिमिटेडचे व्यवस्थापक सचिन घोडके, ज्ञानराधा मल्टीस्टेट co-op credit society limited बीडचे संपर्क अधिकारी गोपाळकृष्ण परदेशी, मा जिजाऊ मल्टीस्टेट को-ऑप सोसायटी बीडचे व्यवस्थापक सुरर जगदाळे यांची उपस्थिती होती. यावेळी जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी एम पी आय डी संदर्भातील कामकाज गतीने होण्यासंदर्भात माननीय जिल्हा मुख्य न्यायाधीश यांना पत्र देऊन सर्व कोर्टाची बैठक घेण्याबाबत विनंती करण्यात येणार असल्याचे सांगितले. तसेच ज्या प्रकरणामध्ये अधिसूचना प्रसिद्ध झालेल्या नाहीत त्या संदर्भात अपर मुख्य सचिव गृह यांना पत्र देऊन अधिसूचना प्रसिद्ध करून सक्षम प्राधिकारी नेमण्याबाबत विनंती करण्यात येणार आहे. सर्व अवसायक यांना त्यांची कार्यपद्धती निश्चित करण्याबाबत सूचित करण्यात आले आहे. तसेच नोंदणी महानिरीक्षक आणि मुद्रांक नियंत्रक महाराष्ट्र राज्य यांना पत्र देऊन मालमत्तांच्या मूल्यांकनासंदर्भातील माहिती उपलब्ध करून देण्यासाठी एक नोडल अधिकाऱ्याची नियुक्ती करून देण्यासाठी तसेच नियुक्ती करण्यासाठी विनंती करण्यात आल्याचे सांगितले. तसेच या विषयावर पुढील बैठक एक महिन्यानंतर घेण्यात येणार असल्याचे यावेळी जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी या बैठकीतून सांगितले.